मुंबई पोलीस को सलाम न्यूज को करो और बेल दवाना ना भुलो। नमस्कार मी संगीता तिवारी पुण्यावरून आज आपल्या भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये उत्तर प्रदेशामध्ये जो करोनाने हाहाकार आहे तो बघितल्यानंतर अंगावर शहारे येतात आणि त्याच्यातच कालची बातमी परवाच्या दिवशी रात्री ब्रुक फार्मा या कंपनीच्या व्यवस्थापकाला करोड रे, रेमेडी सेवर त्यांनी पूर्ण काळ्या साठा करून ठेवला होता त्याला जेव्हा पोलिसांनी पकडलं तेव्हा त्या रात्री आपले माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस धावत पळत दरेकरांना घेऊन तिथे गेले अहो देवेंद्र फडणवीस तुम्ही त्या माणसाला सोडवण्यासाठी गेले की ज्या लोकांनी सेवरचा सा साठा करून ठेवला होता काळाबाजारी करत होता अशा माणसाला सोडवायला गेला अहो किती हे लालस सत्तेसाठी तुमचं का बदला घेताय का तुम्ही तुम्हाला सत्ता दिली नाही लोकांनी महाराष्ट्राच्या जनतेने सत्ता दिली नाही म्हणून तुम्ही जनतेला मारतात खून करतात खर तर मी वळसे पाटील माननीय गृहराज्य मंत्री वळसे पाटलांना विनंती करते सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा नरेंद्र फडणवीस आणि दरेकरांवर आज हजारो लोक मरतात आणि हे तिथे जाऊन रेमेडी सेवा स्वतःच्या हातात घेतात पत्रदा यांना इंडिव्हिज्युअल पत्र कसं मिळालं एवढी सत्याची भूक कुठनं आहे की कुठनं ताकद येते तुम्हाला या जनतेच्या जीवाशी खेळायची जी ताकद दिली कोणी तुम्हाला आणि हा हक्क दिला तरी कोणा तुम्हाला आज प्रत्येक परिवारातला परिवारातला एक एक जण ऍडमिट आहे प्रत्येक परिवारामध्ये करोना घुसलेला आहे आणि याच्या वेळेस हे इंजेक्शन लागत असताना तुम्ही त्याचा साठेबाजी करता त्याच्यावर तुमचा तुम्हाला तुमचा नरेंद्र मोदीचा फोटो छापून वाटायचा आणि तोच तुम्ही लोकांना मरू देता अहो देवेंद्र दादा आज पुणे शहरामध्ये हालत अशी आहे की आम्हाला लोकांना अँब्युलन्स देता येत नाहीत आयसीयू बेड देता येत नाहीत ऑक्सिजन बेड देता येत नाहीत शंभर नगरसेवक आहेत भाजपचे पुणे महापालिकेमध्ये का तिथं तुम्ही काम करत नाही आत आवाज आज मनसेच्या नगरसेवकांनी काँग्रेसच्या नगरसेवकांनी कोविड सेंटर केलेत तुमच्या लोकांनी शंभर लोकांनी केलंय काय तुमच्या आमदारांनी केलंय काय तुमचे खासदार फक्त आंदोलन घेतात गर्दी गोळा करतात बातम्या देतात मीडिया संपला विषय मरतायत ना लोकांच्या घरात चुला झाडत आहेत लोकांच्या घरात पैसे नाही आहेत कुठन आय भरणार लोक पूर्ण पोरांच्या फिया भरणार लोकांकडे रिक्षावाल्यांकडे धंदा नाहीये बायका पोरं उपाशी मारतात ते तरी बघा लाच वाटायला पाहिजे सत्तेवर येण्यासाठी तुम्ही एवढं घाल येणार पातळीचं राजकारण करता देवेंद्रजी तुम्हाला काय बोलायचं तुमचा वर्षा दिल्लीचा ठगही तसाच आहे तुम्ही तर दिल्लीच्या सारख दिल्लीवर ना कुत्र्या सर भोंग महाराष्ट्रावर का तर उद्धव ठाकरे सरकार चांगलं काम करते चांगलं रॅल्या नाही करत आहेत उद्धव ठाकरे गर्दी नाही जमवत उद्धव ठाकरे काम करतायत काम नियोजनबद्ध काम करतायत आणि तुम्ही ते काम होऊ देत नाही आत रेमडेसिव्हिर साठेबाजी करण्याचं कामच तुमचं हे होतं की तुम्ही लोकांना मरायला सोडत होतात तुम्हाला लोकांनी सत्ता नाही दिली ना त्याचा बदला घेताय तुम्ही आज नरेंद्र मोदी पीएम अरे पीएम आहे ना बाबा तू तू काय करायला का पाहिजे की आज महामारी आहे सगळं नियोजन केलं पाहिजे तू तिथे बंगलांमध्ये दीदी ओ दीदी अरे दीदी, दीदी ओ दीदी करत नको बसू रे मग ती भैया ओ भैया करेंगी मग काय भीर आता हा सगळा प्रकार पाडल्यानंतर असंच या हर शाख पे उल्लू बैठा अंजाम गुलिस्ता क्या होगा जर उल्लूच दोघं बसले तिथे तर गुलिस्ता कुठे राहणार सगळं वाळवंटच होणार तुम्ही पूर्ण भारताची वाट लावायचा प्लॅन केलेला आहे हम तर फकीर आहे भाई झोला लेके निकल जायगे अरे लेखा आम्ही का काय करणार तू तर निघून जाशील आमची पोरबाळ आम्ही रस्त्या राहणार का हे नरेंद्र देवेंद्र हा अमित शहा मिळून पूर्ण भारताचं वाटोळं करतायत जनतेने आता तरी शाह व्हावं सगळे कुठं मंदिर नाही कुठं मस्जिद नाही हा भेदभाव करू नका अशा वेळेस सगळे एकत्र या आज ह्या रोगराई मध्ये अम्ब्युलन्स चालवणारा मुसलमान आहे का हिंदू आपण नाही विचारत आपल्याला मदत करणारा अम्ब्युलन्स वाला म्हणतो आता तरी विचार करा जनतेने आता विचार करायची वेळ आलेली की किती खेळ खंडोबा केलाय महामारीत पण राजकारण महामारीत पण तुम्हाला तुमचे फोटो लावायचे आता फक्त तुमचं डेथ सर्टिफिकेट जे आहेत ना आम्ही मेलो याच्याविषयी काय बोलू शकतो लाज वाटली पाहिजे माणसांना काम नाही पुरुषांना काम नाही पोरं बेरोजगार पडलेत गरीबांना पोरांच्या फिया भरता येत नाही चालू कॉलेज शाळा बंद करून आज पोरांचे नुकसान होत आहे ठीक आहे आम्ही मानतो करोना रॅली काढताय लाखो लोकांची रॅली का काढताय आहे का फैलावताय करोना तुम्ही फैलावताय करोना तुम्ही सगळ्यात मोठ्या भारतातला करोना तुम्ही दोघा अमित शाह आणि नरेंद्र मोदी यांनी कोरोना फायवला ट्रम्प साठी टाळ्या वाजवला बोलवलं ना वाजवलं लोकांनी टाळ्यात फिरवला थाळ्या वाजवल्या टाळ्या वाजवल्या मेणबत्ती वाजवल्या काय काय करून घेतलं तुम्ही आता काय वाजवायचं ते सांगा की ज्यांनी करोना पळेल दिदी हो दीदी दीदी करत बसलाय दाढी वाजवत बसलाय रवींद्रनाथ टॉगर दाढी वाढून कोणी रवींद्रनाथ टॉगर होत नाही नरेंद्र मोदीजी त्याला आचार विचार संस्कार लागतात जे तुमच्यात नाही तुम्हाला फक्त एवढं माहितीये ज्या राष्ट्रांनी किंवा ज्या जिल्ह्या ज्या तालुका ज्या देशांनी आपल्याला सत्ता दिली नाहीये त्यांना संपवा महाराष्ट्रामध्ये तुमची सत्ता नाहीये अजून ज्या ज्या ठिकाणी सत्ता नाहीये तिथं तुम्ही सौतेला व्यवहार करताय त्या लोकांनी तुम्हाला सत्ता दिली नाही आणि जिथे तुमची सत्ता ति आहे तिथे तांदाबोंदी कारभार आहे रेमेडी सेवर सारख्या याच्यापेक्षा ह्याच्यापेक्षा गलिच्छ आणि नीच राजकारण कोण करू शकतो आज आमच्या इथे पुण्यामध्ये पुणे, पुणे महानगरपालिकेमध्ये देवेंद्रजी नरेंद्रजी अमित शहाजी शंभर नगरसेवक भाजपचे आहेत चार ते पाच च्या पुढे आमदार तुमचे आहेत पुण्याचा खासदार तुमचा आहे पण भाऊ काही करत नाहीयेत भाऊ फक्त आंदोलन घेतात कोण उतरतय रस्त्यावर कोण कुणाला मदत करतय का कोविड सेंटर्स करा ना पुणे मानपाच्या एवढ्या साडेतीनशे चारशे शाळा आहेत करा सगळ्या पुणे मानपाच्या शाळांना कोविड सेंटर्स किती लोक त्याच्यात ऍडजस्ट होतील आज एक रूम मध्ये जर कोरोना कौर, पेशंट क्वारंटाईन केला तर पूर्ण घर करोनाग्रस्त होतंय त्या माणसांनी राहायचं कुठं रस्त्यावर आणि करोना पसरवायचा बनवा आघाडी सरकार करेल शिवसेना आहे राष्ट्रवादी हे सगळे करतील पण अरे नालायकांनो तुम्ही ते इंजेक्शन लोकांना मिळू नये म्हणून रात्री दीड वाजता पोलिसांना दम देता लाजा नाही म्हणून हो तुम्हाला पोलिसांना दम देताना अरे इथं लोक मरतायत ना रे लेख तुम्ही तिथं दीड वाजता जाऊन त्या पोलिसांवर दबाव आणतात आंदोलन करता आणि त्यांच्याशी भांडता की रेमेडी सर्व द्यायचा नाही आम्ही आमच्यासाठी मागवलाय अरे तुम्ही तुमच्यासाठी तुम्ही काय देश खरेदी केलाय का कमाल आहे आणि जनताई शांत मी सर्व जनतेला पुन्हा एकदा म्हणते आत्ता जागे झाला तरच नाहीतर हे जी आहे ना ही गिधाड पूर्ण तुमचे चावे घेऊन घेऊन मारून टाकतील तुमच्या मरणापर्यंत तुमचे हाल बघेल तेव्हा आत्ताच जागे व्हा आणि आपला संयम सोडून आपल्या हक्कासाठी आपला जीव वाचवण्यासाठी आजच्या तारखेला सगळे एकत्र मिळून एकत्र मिळून उभे राहा एवढीच मी सर्व जणांना विनंती करते जय हिंद जय महाराष्ट्र जय भारत मुंबई पुलिस को सलाम